नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहू शकता आपल्या शेतातील कांदा बियाणाचा प्लॉट आहे हा. तर साधारणतः अजून 25 दिवस लागतील हे बियाणं काढणीला येण्यासाठी. तर प्लॉट दाखवण्याचं कारण असं शेतकरी बांधवांनो की या कांद्या बियाण्याच्याच भरोश्यावर आपलं शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे आमचं तरी जीवन अवलंबून आहे. प्लॉट जरी छोटा दिसत असला तरी एक वर्षाची उत्पन्नाचं साधन आमचा हा प्लॉट आहे. तर कांदे लागवडीचं असं की आमच्याकडे 100% पाऊस जरी झाला तरी साधारणतः शेवटी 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 म्हणजे मार्च, एप्रिल, मेमध्ये पाण्याचा तुटवडा भासतो. त्यासाठी आम्हाला कांदा पिकाशिवाय पर्याय नाही शेतकरी मित्रांनो. आणि कांदा पीक असं आहे की हे 3-3.5 महिन्यामध्ये येत असल्या कारणाने आम्ही कांद्यावरच जास्त भर देतो. तर हे तुम्ही पाहू शकता की आजपर्यंत ह्या कांदा पिकानेच आम्हाला सर्व शेतकऱ्यांना तारलं आहे, कारण आम्हाला शेतकऱ्यांना दुसरा कोणताही सोर्स नाही आहे. तर आजपर्यंत आम्ही लहानाचे मोठे जे झालो ते या कांद्या पिकानेच आम्हाला तारलेलं आहे. आणि ठीक आहे, नैसर्गिक आपत्ती, बाजारभाव या गोष्टी शेतकऱ्यांच्या जीवावर ओतल्याचे, पण तरी आम्हाला दुसरा पर्याय नसल्यामुळे कांदा पीक हे अतिमहत्त्वाचं मानत असल्यामुळं याच पिकाला आम्ही सर्वप्रथम प्राधान्य देतो. धन्यवाद.